मराठवाडा आणि त्याच्या आजूबाजूचा जो प्रदेश आहे, पश्चिम महाराष्ट्रातले नगर, नाशिक, सोलापूर, इकडं खानदेशमध्ये जळगाव आणि विदर्भातले काही जिल्हे, याच्यात प्रचंड पाऊस मागच्या पंधरा दिवसात झाला आणि प्रचंड शेतीची हानी, नुकसान, जवळजवळ साठ लाख हेक्टर इतक्या शेतीचं याच्यात नुकसान झालेलं आहे, त्याच्यावरच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि हा प्राथमिक अंदाज आहे, याच्याजवळ दुप्पट वाढ होऊ शकते. तर एवढं सगळं नुकसान झालेलं असताना सुद्धा सरकार कुठलीच मदत शेतकऱ्यांना भरघोस मदत करताना दिसत नाहीये. तर मित्रांनो नमस्कार, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कसं कसं राजकारण सुरू आहे, याच्यात कोणकोणत्या गोष्टी करणं आवश्यक होतं त्या केल्या नाही आणि फक्त शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करीत आहे ते आपण बघणार आहोत. आता तुम्ही म्हणशाल की वारंवार तुम्ही या सरकारवर टीका करतात, परंतु आता सरकार ज्यांच्या हातात आहे त्यांच्यावर टीका करणं हे साहजिकच आहे. जर त्यांनी चांगलं काम केलेलं असतं, सरकारने शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहिले असते, तसं न करता ते शेतकऱ्यांच्या पाठीशी खंजीर घेऊन उभे आहेत अशी कृती प्रत्यक्षात दिसते, तीच मी फक्त इथं सांगतोय. याच्यापेक्षा वेगळं चित्र नाही किंवा याच्यापेक्षाही भयंकर चित्र असू शकतं. तर सगळ्यात पहिलं आपण पंजाबच्या पुराचं उदाहरण घेऊ. पंजाबच्या पुरामध्ये ज्यावेळेस पंजाबला पूर आला त्यावेळेस पंजाबमध्ये आम आदमी पार्टीचं सरकार असल्यामुळं पंजाबच्या पुराच्या बातम्या ह्या नॅशनल मीडियात आल्या. त्याच्यानंतर पंजाबला लोकांनी मदत केली, परंतु ह्या बातम्या नॅशनल मीडियात कशासाठी आलेल्या होत्या की पंजाबचं म्हणजे अव्यवस्थापन किंवा पंजाबमध्ये शेतकऱ्यांचे कसे हाल सुरू आहेत हे दाखवण्यासाठी करण्यात आलेला हा प्रयत्न होता. परंतु महाराष्ट्रातल्या पुराच्या बातम्या कुठल्याही हिंदी मीडियाने किंवा नॅशनल मीडिया ज्याला आपण म्हणतो त्याने दाखवल्या नाही, कारण इथं बी जे पीचं सरकार होतं. परिणामी इथल्या शेतकऱ्यांची अवस्था, दुर्व्यवस्था ही नॅशनल मीडियात येऊ नये किंवा भारताच्या लोकांपुढे येऊ नये म्हणून याची एकही बातमी नॅशनल मीडियात दाखवण्यात आली नाही. का तर दुर्दैव भारता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं हे होतं की महाराष्ट्रात भाजपचं सरकार असल्यामुळे ही बातम्या दाखवण्यात आली नाही. आता याच्यात मोठा हे मिनी मीडिया मॅनेजमेंट आहे भारत भाजपचं, जाणून बुजून अशा बातम्या दाखवायच्या नाही की जे जेणेकरून आपल्याला अडचण होईल. तर मंगळवारी देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केली. वास्तविक कॅबिनेटमध्ये त्यांनी निर्णय घेतला की शेतकऱ्यांच्या एक टन ऊसामधून पंचवीस रुपये ती कपात करायची, त्याच्यातले पाच रुपये हे शेतकऱ्यांना म्हणजे पूरग्रस्त शेतकऱ्यांना द्यायचे आणि राहिलेले दहा रुपये हे मुख्यमंत्री निधीत वाढवायचे आणि राहिलेले दहा रुपये जे कामगार कल्याण मंडळ किंवा जे शेत ऊसतोड मजूर असतात त्यांच्यासाठी जे एक महामंडळ बनवलेलं आहे त्याच्यासाठी एका टनातले दहा रुपये वजा करायचे आणि ते त्या मंडळाला द्यायचे. अशी असा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. वास्तविक सरकारची जबाबदारी होती की शेतकऱ्यांना मदत करणं हे स्वतःच्या पैशातून किंवा सरकारच्या महसुलामधून ही आवश्यक होतं, परंतु सरकार आता शेतकऱ्यांकडून पैसे घेणार, त्यातले पाच रुपये शेतकऱ्यांना देणार, राहिलेले दहा रुपये मुख्यमंत्री निधीत वाटणार टाकणार आणि तेच दहा रुपये शेतकऱ्यांना देणार आणि मी दिले किंवा मुख्यमंत्र्यांनी दिले असं दाखवणार. वास्तविक हे सर्वथा चुकीचं आहे. ऊसतोड ऊस उत्पादक जे शेतकरी त्यांच्या ऊसात ऊसाच्या पट्टीतून तुम्ही दहा रुपये घेता, ठीक आहे, काही अडचण नाही, परंतु तुम तुम्हाला हे माहीत नाही आहे का की महाराष्ट्रात ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांच्यासुद्धा उत्पादनात जवळजवळ एकरी दहा दहा टन बारा बारा टन इतकं घट येणार आहे. प्रचंड प्रमाणात ऊसाची पडझड झालेली आहे, परिणामी ऊसाचं ॲव्हरेज घटणार आहे. मग अशा परिस्थितीत खरं तर ऊस उत्पादकाला सुद्धा मदत देणं आवश्यक होतं. मी आमच्या गावाच्या तलाठ्याशी बोललो तर त्यांनी सांगितलं ऊसाचा कुठलाही पंचनामा न करण्याचा आम्हाला आदेश आलेला आहे, बाकी फक्त सोयाबीन आणि मका किंवा इतर पिकांचेच पंचनामे होतील, परंतु ऊसाचं सुद्धा नुकसान झालेलं असताना जाणून बुजून ऊस उत्पादकांचं कंबरडं मोडण्याचं किंवा त्यांची लूट करण्याचं हे देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे. एकतर दोन हजार कोटी रुपये फक्त इतकी मदत शेतकऱ्यांना देऊन त्यांनी त्यांचा कोतेपणाला सिद्ध केलेला आहे देवेंद्र फडणवीस यांनी. मागं आपण याच्यावर वारंवार चर्चा केलेली की भारत सरकारने पंचवीस लाख कोटी रुपये उद्योगपतींचे माफ केलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करायला यांच्याकडे पैसे नाही. शेतकऱ्यांची वेळ आल्यानंतर यांच्याकडं अजित पवार सारखा निर्लज्ज माणूस तोंड वर करून सांगतो की पैशाचं सोंग करता येत नाही आणि देवेंद्र फडणवीस तर लगेच शेतकऱ्यांवर आणि पत्रकारांवर खेकसायला किंवा ओरडायला मोकळे होतात. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, याच्यात कुठलंही दुमत नाही. पंजाब आणि महाराष्ट्राची तुलना आपण आत्ताच केली तर पंजाबने शेतकऱ्यांना त्यांच्या शेतकऱ्यांना पंजाब सरकारने एकरी वीस हजार रुपये दिले आणि महाराष्ट्र सरकारने आपल्या शेतकऱ्यांना एकरी तीन हजार चारशे रुपये दिले. पंजाब हे आर्थिकदृष्ट्या सक्षम नसताना सुद्धा पंजाबने एवढी मदत केली, परंतु महाराष्ट्र सरकार किंवा महाराष्ट्राचं राज्य सरकार आर्थिकदृष्ट्या मजबूत असताना आणि त्यांच्या पाठीशी केंद्रातलं सरकार असताना सुद्धा, म्हणजे डबल इंजिन डबल इंजिन जे बॉम्बा मारत असतात ते निवडणुकीत, असं असताना सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांना थातूर मातूर मदत केली. तर याच्यामागे एक राजकारण आहे की जाणून बुजून शेतकऱ्यांना वेठीस धरायचं, त्यांना म्हणजे आर्थिक खड्ड्यात घालायचं, परिणामी ते उद्योगपतींना किंवा राज्याच्या वेगवेगळ्या प्रोजेक्टला जमिनी द्यायला तयार होतील. कर्जमुक्तीचा क बोलल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना राग येतो, प्रचंड राग येतो त्यांना आणि ते पत्रकारांवर ओरडतात. आता शेतकऱ्यांबद्दल जर आपण बोललो तर शेतकऱ्यांना विशेष करून जितकी कळकळ किंवा देणं घेणं नाहीये, कारण इतकं तळमळीनं इतकं तडफेनं आपण शेतकऱ्यांच्या बाजूने बोलतो. शेतकऱ्यांना एकतर शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, त्यांचं त्यांना मदत मिळाली पाहिजे, परंतु स्वतः शेतकऱ्यालाच याच्याबद्दल काही देणं घेणं नाही का? कारण काही दिवसांनी निवडणुका आल्यानंतर पुन्हा देवेंद्र फडणवीस आणि भाजप हिंदू मुस्लिमचं राजकारण करणार आणि पुन्हा हे लोक जे शेतकरी हे पुन्हा भाजपच्या वळचणीला जाऊन बसणार आणि स्वतःचं नुकसान करून घेणार. कुठला शेतमाल घ्या तुम्ही महाराष्ट्रातला किंवा भारतातला, त्याला आज दहा वर्षापूर्वी म्हणजे जे दोन हजार चौदा पूर्वीचे भाव होते तेच भाव आहे. सोयाबीन घ्या, कापूस घ्या, कुठलंही घ्या, कांदा, तुम्हाला तुम्ही कुठलंही पिकाचं नाव घ्या, परिस्थिती दोन हजार चौदा पूर्वीचीच आहे शेतमालाच्या भावाच्या बाबतीत. परंतु उत्पादन खर्च मात्र प्रचंड वाढलेला आहे, दुपटी तिपटीनं वाढलेला आहे. दोन हजार बावीसचं मोदींचं घोषणा होती की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट दुप्पट करणार, परंतु दुप्पट तर झालंच नाही, उलट कमी झालं आणि उत्पादन खर्च मात्र प्रचंड वाढला. आता याच्यात शेतमजुरांचे पण मोठे प्रश्न निर्माण झाले, त्यांचे घरं पडले असतील किंवा त्यांना आणखी ही शेती खरडून गेल्यामुळं आता शेतात कामं नाही राहिले, परिणामी त्यांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला. मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात आता स्थलांतर पुढच्या म्हणजे आज जो दसरा आहे याच्यानंतर म्हणजे उद्यापासूनच महाराष्ट्रात मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात म्हणजे पुण्या मुंबईकडं स्थलांतर सुरू होणार आहे आणि याचं मोठं नुकसान मराठवाड्याला सहन करावं लागणार आहे. शेतकऱ्यांना मदत तर करायचीच नाही, परंतु शेतकऱ्यांना बदनाम करायचं षडयंत्र भारतीय जनता पार्टीने सुरू केलेलं आहे. मी स्क्रीनवर याचे फोटो टाकतोय, तुम्ही बघा.
तर हा भोईर नावाचा व्यक्ती याने शेतकऱ्यांना हरामखोर म्हटलेलं आहे. तुम्हाला पाऊस पडला तरी अडचण, पाऊस नाही पडला तरी अडचण, म्हणजे पाऊस कमी पडला तरी तुम्ही ओरडता, नाही पडला जास्त पडला तरी तुम्ही ओरडता, अशी बदनामीची मोहीम भाजपच्या I T सेलने सुरू केलेली आहे. मी हे माझ्या मनचं सांगत नाही, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, स्क्रीनवर त्याचे फोटो दिले. यांनी मीडिया सेल ॲक्टिव्ह केलेली यांची आणि शेतकऱ्यांची बदनामी सुरू केली. का? कारण शेतकऱ्यांना मदत करायची नाही आणि मदत न करण्यासाठी यांचा एक अजेंडा आहे की जर कुणी आंदोलन करीत असेल किंवा मागणी करीत असेल तर सगळ्यात पहिले त्याला बदनाम करा. त्याला बदनाम केल्यानंतर त्याला वाळीत टाकलं जातं एक प्रकारे. तसं दुसरा सुद्धा एक भाजपने स्पॉन्सर्ड केलेलं किंवा पैसे देऊन फेसबुकवर मोहीम सुरू केली आहे शेतकऱ्यांना बदनाम करण्यासाठी, ते पण मी स्क्रीनवर टाकतोय, ते सुद्धा बघा तुम्ही. म्हणजे अशा प्रकारे शेतकऱ्यांना बदनाम करण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. आता हे माझ्या मनचं नाही, यांनी पैसे देऊन सुरू केलेलं आहे शेतकऱ्यांना बदनाम करण्याचं काम. हे खरं तर वास्तविक सर्व शेतकरी ऐंशी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त शेतकरी हे हिंदू असताना सुद्धा हिंदू शेतकऱ्यांची अशा प्रकारे बदनामी करण्याचं काम यांनी सुरू केलं आहे. खरोखर आता हिंदू शेतकरी खतऱ्यात आहे. मराठवाड्यात भयंकर परिस्थिती, इतकी भयंकर की ती शब्दात सांगता येणार नाही. आपण ज्यावेळेस प्रत्यक्ष बघतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं. आणि राज्यात आता मीडिया अटेन्शन कमी करण्यासाठी महापुराचं मराठी अमराठी, म्हणजे कालच अबू आझमी मराठी बोलणार नाही असं म्हणायला सुरुवात केली. अबू आझमी हा एकनाथ शिंदेचा पित्त्या आहे. आणि तिकडं पडळकर पुन्हा वादग्रस्त आणि दुसऱ्यांच्या आयाबहिणीबद्दल बोलायला सुरुवात केली. हीच तर खरे भाजपची हीच संस्कृती आहे, त्या दुसऱ्यांच्या आयाबहिणींना बदनाम करतात. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांना बदनाम केलं. आणखी बऱ्याच महिलांबद्दल ते अश्लील आणि बदनामीकारक लिहित असतात भाजपचे I T सेलचे लोक. आता तुम्ही म्हणशाल पुन्हा तुम्ही तिथंच आले, पण सत्य सांगणं हे माझं काम आहे. सत्या मामनी नवे गबाळाची धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयाशी बरे. आता एवढं सांगून जर तुम्हाला पटत नसेल तर तुम्हाला भगवान किंवा देव सुद्धा वाचू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. आता कर्ज वसुलीबद्दल काय सुरू आहे? मला स्वतःला दोन दिवसापासून फोन सुरू आहेत कर्ज भरा म्हणून. वेगवेगळ्या बँकांनी कर्ज वसुलीला मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली आहे किंवा शेतकऱ्यांवर दबाव आणण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यातून बऱ्याच शेतकऱ्यांनी मराठवाड्यात असेल, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात आत्महत्या केलेल्या आहे या दबावाखाली येऊन.
म्हणजे तोंड दाबून बुक्क्यांचा मार देण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलेलं आहे. वास्तविक केंद्रात यांचं सरकार असताना यांनी बँकांना आदेश द्यायला पाहिजे की तुम्ही अजिबात शेतकऱ्यांची कर्जवसुली करू नका किंवा शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, शेतकऱ्यांना नोटिसा काढणे, त्यांना फोन करणे असं काम आता यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे की इकडं शेतकरी पुरात आहे, पुरामुळे त्याचं नुकसान झालेलं आहे, प्रचंड हाल शेतकऱ्यांचे सुरू आहे, पीक गेलं आहे शेतकऱ्यांचं, जमीन खरडून गेलेली आहे. अशा परिस्थितीत तुम्ही त्यांना वसुली सुरू करण्याचं काम हे औरंगजेब मनोवृत्तीचं काम आहे. म्हणजे तो संकटात आहे आणि त्याला आणखी टॉर्चर करण्याचं किंवा त्याचं मानसिक खच्चीकरण करण्याचं हे जे सरकार मार्फत सुरू आहे. वास्तविक देवेंद्र फडणवीस यांनी परवा दिवशी म्हणजे मंगळवारच्या मीटिंग नंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर सांगितलं की आम्ही तीन महिने स्थगिती असं सांगितलेलं आहे बँकांना, परंतु तीन महिने स्थगिती म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी जी आर काढायला पाहिजे होता, वास्तविक बँकांना आदेश द्यायला पाहिजे होते लेखी. आता आपण जर असं बँकेला म्हणायला गेलो की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की तीन महिने वसुली करता येणार नाही किंवा तसं कुठली नोटीस फोन वगैरे काही करता येणार नाही, तर बँका काय म्हणाल, आम्हाला तसा कुठलाही आदेश नाही. म्हणून वास्तविक देवेंद्र फडणवीस यांनी रितसर जी आर किंवा पत्र या सगळ्या बँकांना द्यायला पाहिजे, केंद्राशी संपर्क करायला पाहिजे आणि त्वरित ह्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. किंवा जे बँकेचे अधिकारी त्यांना या गोष्टी दिसत नाही का की एवढा महाराष्ट्रात महापूर आलेला आहे, शेतकरी संकटात आहे, अशा परिस्थितीत तुम्ही जाणून बुजून अजून शेतकऱ्याचं पीक शेतकऱ्याच्या हातात आलेलं नसताना मुद्दाम हेतुपुरस्सर वाईट हेतूने केलेले हे कृत्य आहे तुमचं, शेतकऱ्यांच्या तुम्ही पाठीशी लागली. तर हे जे काही सुरू आहे मीडियात शेतकऱ्यांच्या, नॅशनल मीडियात शेतकऱ्यांच्या बातम्या येऊ द्यायच्या नाही किंवा आत्ता जे महापुराबद्दल कव्हरेज होतंय ते दाबण्यासाठी पडळकर सारखे लोक पुढं करायचे, अबू आझमी सारखे लोक पुढं करायचे किंवा अहिल्यानगरमध्ये हिंदू मुस्लिम वाद उकरून काढायचा, हे जाणून बुजून मीडिया अटेन्शन हटवण्यासाठी महापुरावरचं सुरू केलेलं षडयंत्र आहे. तर मित्रांनो, एकूण परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात मोहीम चालवणे, I T सेलच्या मार्फत बँका त्यांच्या बोखांडी बसवणे असं काम सुरू केले आणि शेतकऱ्यांकडून ऊसातून पैसे वजा करायचे आणि शेतकऱ्यांनाच द्यायचे. हे सगळं म्हणजे हे जे काही ऊसाचं चालू आहे एवढ्यानी काही शेतकरी लगेच दहा रुपयांनी संपणार नाही आहे, बरोबर आहे, परंतु तुम्ही स्वतः तुमच्या पगारातून किती पैसे दिले, एका एका आमदारावर चार चार पाच पाच लाख रुपये खर्च होतो महाराष्ट्र शासनाचा. मग असं असताना सुद्धा तुम्ही एक रुपया द्यायला तयार नाही, उलट शेतकऱ्यांना टॉर्चर करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि हे जे ऊसाचे पैसे कापून तुम्ही ऊस शेतकऱ्यांना देणार आहे, हे म्हणजे घोडीचा मूत घोडीला पाजणे असा प्रकार सुरू केलेला आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील तर त्या अवश्य करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचू द्या. नेमकं काय सुरू आहे महापुराच्या नंतर, महापुराच्या भोवती आणि महापुराच्या आसपास. धन्यवाद.